नमस्कार मंडळी, पारू मालिकेत लवकरच सर्वात मोठा ट्विस्ट येणार आहे. गेल्या काही दिवसांपासून आपल्या मुलीच्या म्हणजेच पारूच्या जीवाचं रक्षण करणारा मारुती आता तिच्या जीवावर उठणार आहे. मालिकेत नेमकं काय घडणार, चला तर मग जाणून घेऊया. पारूच्या जीवाला धोका असून तिला लवकर मृत्यूचा सामना करावा लागेल असा इशारा गुरुजी मारुतीला देतात. मुलीचा जीव वाचवण्यासाठी मी काहीही करेन असा निर्धार मारुतीने केलेला असतो. पण वयोमानानुसार पारूला उचलून डोंगर चढणं त्याला शक्य होत नाही आणि मारुतीचं अपूर्ण राहिलेलं व्रत आदित्य पूर्णत्वास नेतो. आदित्य आणि पारूचं नातं मालिकेत हळूहळू भरत जात असल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र या दोघांच्या नात्याची कल्पना अद्यापही अहिल्यादेवीला नसते. याशिवाय पारूच्या वडिलांना सुद्धा या दोघांबद्दल काहीच माहीत नसतं. पण आता लवकरच मालिकेत एक मोठं ट्विस्ट येणार आहे. पारूचे वडील मारुती आदित्य आणि पारूला एकमेकांना मिठी मारताना पाहतात. आदित्य पारूला एकत्र पाहून मारुतीला धक्का बसतो. ज्या घराला देऊळ मानलं ते माझ्या लेकीच्या एका चुकीमुळे नासणार असा समज मारुतीचा होतो आणि तो मनात नसूनही भावूक होऊन पारूच्या जेवणात पॉयझन मिसळण्याचा निर्णय घेतो. मारुती जेवणात विष मिसळत असल्याचं पारू दुरूनच पाहते आणि वडिलांनी घेतलेला निर्णय मान्य करते. पारूला अश्रू अनावर होतात, पण वडिलांच्या शब्दाखातर मोठ्या मनाने पॉयझन मिसळलेले पदार्थ सेवन करते. यानंतर तिची शुद्ध हरपते असं मालिकेच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. मारुतीने दिलेल्या या सर्व मोठ्या शिक्षेमुळे पारूचा जीव वाचणार की या ती या जगाचा निरोप घेणार हे मालिकेच्या आगामी भागात पाहायला मिळणार आहे. हे भाग चार आणि पाच जूनला संध्याकाळी साडेसहा वाजता प्रसारित केले जाणार आहेत.